मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathiyojnagr या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती व अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, मागच्या महिना ते दीड महिन्यापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्र शासन हे शेतकऱ्यांना 2023च्या soyabean व कापूस अनुदानाविषयी नुसती तारीख पे तारीख देत आलेली आहे. आज म्हणजेच 29 सप्टेंबर 2024 रोजीच्या मुंबई येथील झालेल्या कृषी विभाग सत्कार व पुरस्कार वितरण समारंभ 2024 रोजीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक घोषणा केलेली आहे. मित्रांनो, 2023च्या soyabean व कापूस अनुदान जे शेतकरी पात्र झालेले आहेत त्यांना उद्या म्हणजे 30 सप्टेंबर 2024 रोजी त्या पात्र सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान हे हेक्टरी 5000 रुपये असे 2 हेक्टरपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये 96 लाख शेतकरी हे पात्र असल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये बघा, 68 लाख शेतकऱ्यांची eKYC व सर्व डाटा क्लिअर असल्याचा त्यांनी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. मित्रांनो, राहिलेल्या शेतकऱ्यांची eKYC जसजशी पूर्ण होईल तसतसे त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, आशा आहे की शासन हे उद्याच्या तारखेलाच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2023चे soyabean व कापूसचे अनुदान हे वितरित करेल.